नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, मी गावाला आलेले, माझे दीर वारलेले आहेत, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. आणि आज दहाव्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी जेवण बनवायला घेतलं आहे. बघा इकडं काय बनवतात. छत्तीसगडकडचं आहे माझं सासर. हे बघा, गुलाबजामुन पहिले तर बनवायला घेतले. रात्रीच्या बनवून ठेवणार होता तो, ऑर्डर घेतली होती त्याने ते. आणि आता दुसरं जेवण काय ते चला आपण बघूया. दहाव्याचा कार्यक्रम उद्या सकाळी सुरू होणार आहे. मी पण बसली आहे गुलाबजामुन बनवायला, टाईमपास होत नव्हता तर काय करणार. चला आता बघा, गुलाबजामुन झालेत तयार आणि चिकन बनवतात वाटतं यांच्यामध्ये. ते चिकन फ्राय करायला घेतलं, चिकन फ्राय करून नंतर भाजी बनवणार आहे ते. आता मटर पनीर, कोशिंबीर, ही मटनची चिकनची भाजी आहे. चिकनची भाजी पण झाली आहे तयार. मटर पनीर पण झालेला आहे. बासुंदी, बासुंदी नाही आहे, सलाद आणि हा मसाले भात आहे. पुऱ्या चालू आहेत, साधा भात पण झालेला आहे म्हणून. हे बघा, आता जेवणाची तयारी पण सुरू झालेली आहे. चला, व्हिडिओ आवडला असला तर सांगा कमेंट.